नमस्कार, डिजिटल न्यूज एटीनमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. डी गुकेश विश्वविजेता ठरला. भारताच्या बुद्धिबळपटूने घडवला इतिहास. भारताचा बुद्धिबळपटू डी गुकेश याने डिंग लिरेनवर मात करत अठरावा वर्ल्ड चॅम्पियन खेळाडू ठरला आहे. भारताचा बुद्धिबळपटू डी गुकेश याने विश्वविजेता ठरला आहे. दोम्माराजू गुकेशने अठराव्या वर्षी विश्वविजेता होण्याचा बहुमान पटकावला. अठरा वर्षीय गुकेशने जागतिक अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धेत जगज्जेता डिंग लिरेनचं आव्हान मोडून काढत इतिहास घडवला. आतापर्यंतच्या तेरा डावांपैकी बत्तीस वर्षीय लिरेनने पहिला डाव जिंकला होता. त्यानंतर गुकेशने तिसरा डाव जिंकून बरोबरी साधली. त्यानंतर दोन्ही ग्रँडमास्टर्सनी सलग सात डाव बरोबरीत सोडवले होते. अकराव्या डावात गुकेशने विजय मिळवून बरोबरीची कोंडी सोडवली. बाराव्या डावात लिरेनने बाजी मारली. अखेरचा डाव कोण जिंकणार की हा मुकाबला टायब्रेकरमध्ये जाणार याकडे बुद्धिबळ चाहत्यांचं लक्ष होतं. गुकेशने दमदार खेळ करत विश्वविजेता होण्याचा मान पटकावला. सगळ्यात लहान वयाचा विश्वविजेता होण्याचा विक्रम आता गुकेशच्या नावावर नोंदवला गेला आहे. लिरेनच्या हातातून झालेल्या घोडचुकीनंतर गुकेश विश्वविजेता होणार असल्याचं स्पष्ट झालं आणि त्याच्या डोळ्यात विजयाश्रू तरळले. गुरुवार बारा डिसेंबर रोजी सिंगापूर येथे झालेल्या जागतिक बुद्धिबळ चॅम्पियनशिप सामन्याच्या चौदाव्या निर्णायक सामन्यात डिंग लिरेनचा पराभव करून सर्वात गुकेश विश्वविजेता ठरला. गुकेश हा विश्वनाथन आनंदनंतर विश्वविजेता ठरणारा दुसरा भारतीय ठरला आहे. गुकेश आणि डिंग यांनी गुरुवारी सामन्याच्या अंतिम डावात प्रत्येकी सहा पॉईंट पाच गुणासह बरोबरी साधली. चौदाव्या डावात ज्यात डिंग पांढऱ्या सोंगट्यासह खेळत होता, तो सामन्याच्या त्रेपन्नाव्या चालीत डिंगने चूक होईपर्यंत अनिर्णित दिशेने वाटचाल केली होती. गुकेशने खेळत राहत डिंगवर दबाव आणणं सुरू ठेवलं आणि यात गतवर्षीचा विश्वविजेता लिरेन फसला. लिरेन आणि गुकेश यांच्यातील अंतिम डावातील सामना ही ड्रॉ होण्याच्या मार्गावर होता, पण डिंगच्या हातातून मोठी घोडचूक घडली आणि त्याच्या हातातून सामना निसटला. डी गुकेश या ऐतिहासिक विजयानंतर म्हणाला, सामन्यात जेव्हा मला कळालं की लिरेननी घोडचूक केली, तो माझ्या जीवनातील खूप आनंदाचा क्षण होता. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की लिरेन उत्कृष्ट खेळाडू आहे. तो बुद्धिबळाच्या इतिहासातील एक उत्कृष्ट खेळाडू राहिला आहे. त्याने या सामन्यादरम्यान किती दबाव झेलला असेल आणि शेवटपर्यंत हार न मानता दाखवून दिलं की खरा चॅम्पियन कसा असतो. माझ्यासाठी तो खरा विश्वविजेता आहे. मी जो क्षण अनुभवतो आहे तो अनुभवण्याचं प्रत्येकाचं बुद्धिबळपटूचं स्वप्न असतं आणि आज मी माझं स्वप्न जगतो आहे. सर्वात आधी देवाचे खूप आभार. धन्यवाद.